शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत आज देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान शास्त्री यांच्या सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांनी विनम्र अभिवादन केले यावेळी या शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून तसेच विनम्र अभिवादन केले पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनीही अभिवादन केले यावेळी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते या निमित्त या शाळेत यावर्षी स्वच्छता ही सेवा ही मोहीम पुढे नेण्यासाठी अनेक प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले आहेत तसेच वर्ग स्वच्छता सुद्धा करण्यात आली व्हिडिओ रिपोर्टर भरत दळवी केटीबी न्यूज कल्याण आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल